अखेर अभ्यासू म्हणून मुकुंददादांवरच ठेवला विश्वास. आजरा कारखाना अध्यक्षपदावर झाली बिनविरोध निवड. जनता बँकेप्रमाणे कारखान्यालाही तारण्याचे पेलावे लागणार शिवधनुष्य.
आजरा तालुक्याच्या वसंतराव देसाई आजरा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी अखेर जनता बँकेचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य मुकुंदराव देसाई यांची निवड झाली. आज झालेल्या याबाबतच्या संचालक मंडळाच्या बैठकीत यावर अंतिम शिक्कामोर्तब झाले. आजरा कारखाना अध्यक्षपद एक शिवधनुष्य ठरले आहे, पण दादा ते पेलतील असा विश्वास वरिष्ठ नेतृत्वाने केला असल्याने अखेर आजरा कारखान्याच्या खुर्चीवर मुकुंददादांच्या रूपाने एक अभ्यासू व्यक्तिमत्व बसले असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. आजरा कारखाना अध्यक्षपदाचा राजीनामा वसंतराव धुरे यांनी दिल्यावर मोठा पेच होता, पण या पदासाठी माजी अध्यक्ष विष्णुपंत केसरकर व राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मुकुंददादा देसाई हे रिंगणात होते. या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी दोनच दिवसापूर्वी संचालकांशी नूतन अध्यक्ष निवडीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधला होता. सर्व संचालकांची मते जाणून घेतल्यानंतर अध्यक्षपदासाठी मुकुंदराव देसाई यांचे नाव निश्चित करण्यात आले आणि आज त्यावर शिक्कामोर्तब झाले. मुकुंददादा यांचे नेतृत्व आणि कार्य अतिशय संयमशील आणि भविष्याच्या दृष्टीने धोरण ठरवून असते, हे त्यांनी अतिशय परिश्रमाने केडीसीसीमधील नोकरीनंतर आर्थिकदृष्ट्या खालावत जाणाऱ्या जनता सहकारी बँकेची धुरा हाती घेतल्यावर या बँकेस ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यातून सिद्ध केले आहे. आता हे दिव्य आजरा साखर कारखान्याबाबत त्यांनी पार पाडावे अशी वरिष्ठांची इच्छा असेल, पण हा काटेरी मुकुट ते कसे निभावतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान आज प्रादेशिक उपसंचालक साखर कोल्हापूर गोपाळ मावळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळ सभेत मुकुंददादा यांची कारखाना अध्यक्षपदासाठी निवड करण्यासाठी माजी अध्यक्ष वसंतराव धुरे यांनी नामनिर्देशन केले. त्यास ज्येष्ठ संचालक विष्णुपंत केसरकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष देसाई, केडीसी बँक प्रतिनिधी सुधीर देसाई यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक, कार्यकारी संचालक व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.